अरे, शिवराज राक्षेनं जर टी शर्ट काढलं ना, तर साक्षात बजरंग बली या मैदानावरती हजर झालाय की काय असं वाटणार. ओ.
हा कुस्ती पा.
आणि खरी अर्थानं मुख्यमंत्री साहेब, त्याचा प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्या, सारखाच भरणार.
हो.
ओ.
असा येड्या गबाळ्याचे काम नव्हे, तेथे जातीचे मडके हवे. अहो, नुसतं टाचा लाल करून पैलवान होत नाही. स्वतःच्या शरीरातला 5-25 वर्ष या मातीमध्ये घाम गाळावा लागतो, माती घामाने भिजावी लागते आणि भिजलेला सुगंध चौकडं पसरावा लागतो, तेव्हा त्याला पैलवान म्हणतात.
आणि खऱ्या अर्थानं मंचावरली सर्व मान्यवर मंडळी, या शिवराज राक्षेला महायुती सरकारनं जिल्हा क्रीडा अधिकारी पदावर विराजमान केलं.
हो.
डबल महाराष्ट्र केसरीला क्लास 2 ची नोकरी जाहीर करण्यात आलेली आहे. ट्रिपल महाराष्ट्र केसरीला क्लास 1 नोकरी जाहीर करण्यात आलेली आहे.
शाबास, बच गया, बच गया. सामने सो लढा. शाबास आहे को साहब, शाबास आहे. पुन्हा एकदा पुन्हा पट काढलेला आहे.
ओ, बच गयो.
अरे बाप रे! बच गया लेकिन पकडा गया.
फिर भी पकडा गया.
वर्ल्ड चॅम्पियन आहे. मातीतली कुस्ती कमी कळते, मॅटवरची कुस्ती करणारे हे पैलवान हे देश आहे. पण आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर या लाल मातीची सेवा, जन्म दिला, सांभाळ केला या मातीनं.
आणि खरं
खरंच सांगतो, हे कुस्ती 4-8 दिवस, महिनाभर हे लोक इतर देशाचे पैलवान आपल्याकडे आणल्यानंतर मातीतला सराव केला तर आपल्याला तगडी आहे. मॅटवरती अतिशय जबरदस्त चालणारे, गोल्ड मेडल असणारे पैलवान आहे. या पैलवानाचा वर्ल्ड चॅम्पियन आहे. बोला.
आणि सन्माननीय मंत्री महोदय, शिवराज राक्षे हा राक्षेवाडीचा.
शाबास.
ओ.
प्रतीक्षा बागडे.
जो जीता वही शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है.
प्रतीक्षा बागडे.
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी, सांगली जिल्ह्याला मिळवून देणारी पहिली महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतीक्षा बागडे. आपण आखाड्यावरती चला. अंजनी गोंजाले वर्ल्ड चॅम्पियन फ्रान्स देशाच्या. हे बघा.
आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते सन्मानित केले जातं. मुख्यमंत्री साहेब, पैलवानाची आणि तुमची हाईट सारखी दिसायला लागले. तुम्ही जर पैलवान असता तर खरोखर तुम्हालाही मानाची गदा शोभून दिसायला लागली असते, परंतु तुम्ही राजकीय क्षेत्रातली पैलवान आहात.